मिस्त्री या की.
तर नमस्कार मित्रांनो, इथे आता चालले आमची चकुल्याची पार्टी
जिरं टाक, जिरं
एक खडा मसाला लावूया.
टाक की डायरेक्ट टाक.
आणि ही दोन ह्यांची पार्टी
कुठे घेऊन आला
ए कसं नको
म्हणतो
आणि सुमित गुरु आचार्य आहे ती चकुल्या बनवायला लागली ती. तर ह्या चकुल्या
माग आता
कुणा निमित्त आहे ते सांग की.
योगेश गुरु यांचा आज वाढदिवस आहे.
त्या बालकाचा वाढदिवस आहे.
या बालकांचा
ह्या बालकाचा आज ह्यो कमीत कमी छत्तीस वर्षाचा, छत्तीस का सदतीस
आडते टाक की अजून
उजेडात घ्या की जरा त्याला.
उजळत दिसतोय त्यो. हा, सचिन सुतार ही पळाले ती.
लय होईल जिरं भात.
तर ह्यो सदतीस वर्षाचा ह्यो झाला आहे, तर ह्याला तुम्ही शुभेच्छा द्या.
किलो भात आहे. धन्यवाद धन्यवाद.
आणि हा आणि त्यानिमित्त
काय पाहिजे तुला दुसरं?
हा चटणी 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 चटणी
सुमित गुरव ही चकुलेचे नियोजन करायला लागली ती.
व्ह्युअर किती आहेत?
गरम मसाला.
एक व्ह्युअर आहे.
हं एक व्यवहार असू दे, ती वाढत जाते ती.
पडतंय आता चालू केली.
हम्म
तुम्ही फोडले.
तर महेश गोडबोले ही त्यांची मदत करते ती आणि त्यांची पोरं सुद्धा त्यासनी मदत करायला लागली ती.
टाक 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 सगळं टाक. तो पण त्याचं मुंडकच बारीक फुटले मोठं पडायचं.
मुंडक. तर ही चकुल्या हो का, ही आम्ही रानात बनवायला लागलोय.
कापल्यावर तुमच्या मरेल किती रे?
हम्म
तू हलव इथं सांडल
अरे कोंबडी कुठं आहे? कोंबडी नाही नाही आपलं चकुले आहे.
चटणी फक्त ते हलव पहिला खाली होईल.
ही गुरुवांची पार्टी.
दे मग हे टाक की चटणी
किती टाकायचे पुढा?
टाक टाक टाक.
अरे तेल कमी पडतंय त्याला.
हम्म
ए बाबा तुमच्या एक पुडा नाही
काय कमी पडतंय?
तेल नाही कमी पडत.
टाकायचा, अर्धा पुडा टाक.
ही सचिन सुतार हो का लाईट दाखवायला लागले.
अपघात होईल परत.
तर आम्ही इथं ह्या बघा, ही
अरे लई नसते तिखट.
एव- एवढा पुढा
जाळ बिळ जाळ जोरात घातलाय तो. एक नंबर.
बस का?
टाक रे, पुन्हा
हं.
थोडा आहे.
तिखट कमी पडलं म्हणजे पुन्हा राहतंय.
ए तिखट झणझणीत कांदा लसूण चटणी टाका.
काय तिखट टाक तू. अरे नाही ती परत
ए
काय सांगायला आलायस? अरे मसाला आहे त्यामुळे झणझणीत लागते.
सांगते. अरे घरची
पाण्यात लागा घाण करायला
धना
घरची नवर दे,
लागला.
पावडर आणल्या का?
नाही, घाण पाणी
घरची आणखी
तो एवढीच राहिले
धना पावडर
धरणातलं पाणी.
सचिन, एवढीच राहू दे, एवढी राहू दे,
ती नव, धना पावडर आणल्या का?
तिखट नाही झालं का मग तुम्ही बघा पुन्हा.
हे हे आले आपले समालोचक आले
असू दे. ही हे होते का नाही?
हा, तर ही आता ही बैलगाडा
बैलगाडा शर्यत.
तुला पुढा टाकू ते सांगते बाजूला एवढी एवढा ठेवला.
शर्यतीचं समालोचक,
अरे एक कांदा लसूण नुसती एवढं
अरे ह्यानं
समालोचकच म्हणते ते का ते
समालोचक
मसाल्यामुळे लय तिखट होईल, खाणार बी नाही.
समालोचक.
तिथं दगड लाग कुठं टाका.
तर ही आता ही आग आग
भूडकर करायला लागले.
हा
कशी लावायची शिकवायला लागली.
हा टाका ए, त्याला पाणी मार थोडस,
टाका
हम्म
तडका मारतो
पाणी झालंच.
ती खाली हे कर.
भावकीत पण आग लावतात.
पाण्यात तडका देतो का थोडा?
डाळ
पाणी टाकायचं आता.
कुठे तांब्या?
भावकीत कशी आग लावायची,
डाळ डाळ
हे थांब
सॉरी हे चुलवणाला कशी आग लावायची.
उन्हाची वाट करी.
लाईव्ह आहे का?
हे थांब, थोडा मारतो.
हा
हम्म
लाईव्ह आहे.
तो काही आता ह्याने पाणी, अरे आताच पाणी होत नव्हतं.
ए मोबाईल घे सर माग.
नाही बाबा, त्याला हा- हे करायसाठी थोडंच
लय नाही होत आहे, थोडंच होत.
मला म्हणतो करून
आहे.
बस बस बस.
ठेवा, कवा ठेवायचं?
मला मध्ये चूल करून ठेवा. तू आला हळी गावात चालला तेव्हाच आम्ही आलो.
बर ते नव, तर ह्या चकोल्या बनवायचा प्रोग्राम कशा निमित्त आहे ही समालोचकांनी सांगावं जरा.
तुमचं करपाय लागले जरा.
तिथं खरं खोबरं
अय समालोचक,
इकडं जाळा
ओके, चांगला आहे.
अहो चांगलं ना हो, कशा कशा निमित्त आहे ते चकोल्या?
असंच काहीतरी प्रत्येकाच्या बड्डेला आठवड्यात नियोजन करा.
कशा निमित्त आहे ते चकोल्या?
हे योगेश भाईचा वाढदिवस आहे, पुढचे फोटोग्राफर त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
हा.
गोरे लाईव्ह करतोय.
हम्म. ग बस, तो आलाय चारदा.
तर कशाला लाईव्ह करतोय बाबा हे?
ए, हे मग लाईव्ह केलं मग काय बिघडलं? ए ती आणखी र.
पाणी घाल बरं.
दोपाटी एक टाकी ना बरं का नोट.
हा. <laughs> दोघां टिकून गरम शिकतोस.
लाईव्ह ऐकायला गेलं मग
<laughs>
आपले जरांगे जरांगे
बर
पातेलं इकडे घेतो.
पाटील,
चला, बर आता एवढ्याच आम्ही थांबतो.
नाही जरा असं हा, टाका पाणी होता
हम्म.
खडा मसाला
बसले बसले
आचार्य
आता
व्यवस्थित.
आचार्य जरांगे पाटील.
ए
हा आचार्य आहे ती ही जरांगे पाटील आहे ते
जरा
ए वत पाणी
वत पाणी म्हणते ती.
नाही लागा तडका बसल नाही व्यवस्थित.
हम्म.
काय केलंय, सगळं एकत्र केलं होतं.
आला का मागणं? आला का मागणं?
हीच हीच म्हणून मी गप बसलेलो सुमते असं बोलणार होतो,
हम्म.
उद्या आचारी होता की गुंडा
मागणं आला का?
त्यामुळे मी गप बसलेलो.
कुठे गेला हे रे?
मागणं आला का तीच सांगते मग मी.
अरे तुझ्या हातचं पहिल्यांदा खाणार आहे आपण, त्यामुळे काही विषय नाही.
काय बोलतोय बघ मी.
काय बोलतोय?
जर का उद्या कोणाला हगवण लागली बिगली तर त्याचा तेव्हा जबाबदार
हो, जरी चांगलं हो अगर न हो.
होतो पाणी.
ए भारत्या, ए का?
नाव ज- ए आर पाणी नको तो.
आता तोच होत म्हणला आचारी.
आर थांब की जरा भाजू दे की.
झालं की आता.
अरे तसं नसतं तुमचं, जरा
झालं की बाबा.
आर त्यात ती पेस्ट टाकायची होती,
ही व्हायला लागतं जरा. टाकले सगळं.
कुठले?
ते आणाय सांगत तुम्ही याला.
हा तू तर आज उद्या आणशील आणि म्हणशील सांग.
काय झाली की काय नाही. हे नाही आणायचं तुमच्या ती तसली पेस्ट काय आणायची नाही आता आणि काय नाही.
हा, वत.
अरे ते पातेलं आणतोस मी जरा इकडे घे
महागाई लय.
हम्म, बॉम्बला
पातेलं ह्या साईडला थोडं आहे ना, इकडे जास्त.
कळशी भरून पाणी ओतले.
बास की. बस झालं, बस बस
बस.
म- मसाला कमी पडलाय, मसाला कमी पडलाय.
चिकाल बस. अजून होती यार. नाही नाही बस महेश भाऊ, बस झालं.
मेंबर किती आहे? त्यानं आता बिघडू लाग सांगितलं
करून काय त्याला ढबाळढूळ करायचं नाही आपल्याला, तेवढाच मसाला चांगला बस झाला, लय नको ते.
नाही बा,
पण पाणी
हाय हीच लय झालं पाणी.
कणकीनं आटारणार आटारणार
हम्म?
आ- अरे पातळ लागतं रे.
पाणी पाणी घाल.
होतोय कसा
ह्याला कसं होतंय माहित आहे का?
का आता कळे आल्याशिवाय कापते कापते ती.
एक काम करा. किती जण आहे आपण सांगा मला. ऐक ए, मी काय म्हणतोय, त्याला उकळी होती, गरम पाणी ठेवूया. ऐक, जर लागलं तर वाढवू पाणी. ऐक की, परत वाढवू गरम पाणी.
एकदाच काय असेल ते मग तुम्ही मग अजून वाढव, तुला सांगतो
आणि ही हे जेवण दा दारिद्र्य रेषेखालच्या माणसाच तेवढं आहे.
काय होईल माहितीये का?
वाढव, तुला सांगतो मी मी सांगतो म्हणून वाढव.
दारिद्र्य रेषेखालची माणसं तेवढी जेवणार आहे इथं.
लाईट लावा नाही, लाईट लावा. ह्याची मजा आहे बघा.
हम्म. लाईट लावू, तू काय बी कर, तू दिसलायस आता. हम्म. काय नाही दिसते तरी बी दिसते, माझा कॅमेराच तेवढा क्वालिटी आहे. हा आता इथं धरलायस ही की.
ते सांगितलं तुला.
हा.
हा, ठीक आहे. ए बाबा.
हा, ती म्हणते रोटेटच कर म्हणते आता, बास झालं, सोडा बंद कर.
कशाला सांगत गेले गावाला सगळ्या म्हणा कधी बा कुत्रा सुद्धा.
काय लागाय फोनवर न.